प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या संदर्भातला आहे. 14 जानेवारी 2025 ते 21 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम हे आपल्याला राबवायचे आहे. या संदर्भातील माहिती देणारा आजचा हा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या एका पत्राच्या पार्श्वभूमीवरचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम हे साजरे करायचे आहे. एक दिवस करिअरच्या विविध क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मदतीने करिअर विषय मार्गदर्शन आयोजित करावे. दिनांक 14 जानेवारी 2025. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांना आमंत्रित करून मार्गदर्शन सत्राचे आयोजन करावे. दिनांक 15 जानेवारी 2025. यशस्वी व्यावसायिकास विद्यालयात आमंत्रित करून यशस्वी व्यवसायाचा मंत्र या विषयावर मार्गदर्शन सत्राचं आयोजन करावं. दिनांक 16 जानेवारी 2025. राज्यस्तरावर करिअर मार्गदर्शन संदर्भात प्रस्तुत परिषदेमार्फत आयोजित करण्यात येणाऱ्या वेबिनार मालिकेचं प्रसारण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावे. शाळेत विद्यार्थ्यांना सदर प्रसारण उपलब्ध करण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी. दिनांक 17 जानेवारी 2025. विद्यालय स्तरावर जवळपास असणारे कारखाने, लघु उद्योग यांना भेट देण्यास विद्यालय स्तरावर सहलीचे आयोजन करून विद्यार्थ्यांना संबंधित व्यवसाय, उद्योग याबाबत सविस्तर अहवाल तयार करण्यास सांगावा. दिनांक 18 जानेवारी 2025. इयत्ता 9वी ते इयत्ता 12वीच्या पालकांसाठी पालकांची अपेक्षा, विद्यार्थ्यांची आवड व त्यांची क्षमता व उपलब्ध करिअर मार्ग याबाबत शाळा व्यवस्थापन व्यवस्थापन विकास समिती बैठकीत मार्गदर्शन उपलब्ध करून द्यावे. दिनांक 20 जानेवारी 2025. येत्या फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होणाऱ्या 10वी व 12वीच्या बोर्ड परीक्षांची पार्श्वभूमीनुसार मानसशास्त्रातील तज्ज्ञांचं परीक्षा व ताण तणावाचं निवारण यावर सत्र आयोजित करावे. दिनांक 21 जानेवारी 2025. उपरोक्त संदर्भानुसार सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या इयत्ता 9वी ते इयत्ता 12वीच्या शाळांमध्ये समुपदेशन केंद्र स्थापन करण्यात आले आहे. सदर सप्ताह या केंद्राच्या साहाय्याने शाळेमध्ये राबविण्यास सांगण्यात यावे.
सदर सप्ताहादरम्यान आपल्या अधीनस्थ पर्यवेक्षीय अधिकारी यांच्या शाळा भेटीचं नियोजन करून जिल्ह्यातील इयत्ता 9वी ते इयत्ता 12वीच्या जास्तीत जास्त शाळांना भेटी देण्यास सूचना देण्यात याव्यात. या भेटीदरम्यान प्रस्तुत परिषदेमार्फत प्रत्येक शुक्रवारी दुपारी 3 ते 4 या दरम्यान आयोजित करिअर मार्गदर्शक वेबिनारबद्दल माहिती देण्यात यावी. सदर भेटी संदर्भात लिंकद्वारे भेटीचा अहवाल संकलित करण्यात येणार आहे, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय प्रशासन अधिकारी महानगरपालिका यांना पाठवण्यात आलेलं आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं हे 30/12/2024चं व्यवसाय मार्गदर्शन दिनाच्या निमित्तानं सप्ताह साजरा करण्याच्या पार्श्वभूमीवर असणारं पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.